नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मी गण गणपतीविषयी तुम्हाला एक छान अशी रेसिपी दाखवणार आहे, म रव्याचे मोदक. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या घरचा गणपती पाच दिवसाचा आहे. चला मग मी तुम्हाला त्याच्या आधी दाखवलं नाही आहे कारण की खूप धावपळ होती. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्तपैकी रव्याचे घीमध्ये छान मोदक. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात. रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मी एक घीमधले मस्त तुपामध्ये छान असे रव्याचे मोदकची रेसिपी दाखवणार आहे गणपती बाप्पासाठी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, एका साईडला मी एका वाटीमध्ये घी घेतलेली आहे वाटी भरून. ह्या साईडला आपला काजू आहे, इथे आपला पिस्ता काजू आहे, हा हा बदाम आहे, इथे मनुके, चारूल आणि ह्याच्यामध्ये इलायचीची मी कूट करून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये मी एक वाटी बारीक रवा घेणार घेतलेला आहे आणि ह्या साईडला आपण दूध घेतलेलं आहे मी, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला छान असं मोदकचा खूप मस्त बनवून घ्यायचं आहे. आता एका साईडला मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी आता तूप टाकून घेणार की जेणेकरून कढई खूप गरम झालेली आहे. तूप हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये रवा छान भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी इलायचीची कूट टाकून घेणार आहे. इलायचीची कूट टाकून घेतल्याच्यानंतर थोडंसं आपल्याला तडतडीत झालं की आपण त्याच्यामध्ये मनुके टाकून घेऊया, चारुळी, बदाम, काजू. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा. रवा छान तुपामध्ये मस्त आता आपल्याला एक जीव वर करून घ्यायचा आहे. आता आपला मस्त छान असं एक एक जीव झालेला आहे आपलं घी, ड्रायफ्रूट आणि मस्त झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक वाटी मी साखर टाकून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये छान असं एक मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला एक जीव झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक वाटी टाकून दूध टाकून घ्यायचं आहे. मी दुसरी मोठी वाटी घेतलेली दुधाची, त्याच्यामध्ये दूध भरून घेतलेलं आहे. साखरचा पण आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे.
रवा चांगला तुपामध्ये भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही जी वाटीमध्ये मी दूध घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे, कारण की मी बारीकच गॅस करून घेतलेला आहे. आता हे पूर्ण दुधामध्ये आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला रवा पूर्ण सॉफ्ट होऊन जाईल तसं आपल्याला करून घ्यायचं आहे. मऊ लुसलुसीमध्ये छान त्याच्यामध्ये चांगलं शिजून घ्यायचं आहे दुधामध्ये. आता मी ना एकजीव करून घेतलेला आहे, जेणेकरून आपला मग एक जीव झालेला आहे. आता याच्यावरती आपल्याला पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे की जेणेकरून आपला मस्त रवा तुपामध्ये खूप सॉफ्ट होऊन जाईल. मी आता बंद करून ठेवलेलं आहे बारीक गॅसवरती. नंतर आपल्याला झाकण काढून बघायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून सुकून झालं की थोडं थंडगार झालं की मग आपण एका साशामध्ये छान असे मोदकचा एक साशा घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये छान असं सेप छान रव्याचा होणार आहे, जेणेकरून मी तुम्हाला पुढे दाखवतेच आहे. आता मी पाच मिनिटं झाल्यावर गॅस बंद झाकून ठेवलेलं आहे. आता आपला मस्त एकदम तो आपला रवा छान तसा भिजलेला आहे तुपामध्ये. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. आता ह्या प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत आपले शिरा छान असं तुपामध्ये भाजून घेतला. मी साशा घेतलेला आहे. आता या साशामध्ये आपण असं एक सारख्याने असं भरून घ्यायचं आहे. तुम्हाला दोन प्रकारचं दाखवते मी. एक साईड झाल्याच्या नंतर परत आपण असं
गुच्छा बनवण्याचा.
हे असं करून
राम राम नाम हरे हरे.
हे पूर्ण आता आपण भरून घेतलेलं आहे, स्टफिंग छान करून घेतलेली आहे. आता बघा, हे बघा खूप मस्त सेप झालेलं आहे छान. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं बदामचं एक करून घेतलेलं आहे ड्राय फ्रूटचं बारीक करून, जेणेकरून आता आपण त्याच्यावरती टाकून एका प्लेटमध्ये असं ठेवून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला असेच मोदक करून घ्यायचे, जेणेकरून छान असे गणपती बाप्पाला खूप आवर्जून खूप मोदक आवडतात. आता हे असे मोदक आपल्याला
मोदक खावा.
सगळे आता आपल्याला असेच करून घ्यायचे. हे बघा, मी आता मस्तपैकी छान असं मोदकची छान रेसिपी झालेली आहे. खूप गणपती बाप्पाला पण मी नैवेद्य दाखवलेला आहे आणि खूप मस्त सेफ झालेला आहे मोदकचा, जेणेकरून खूप आपल्याला हेल्दी आहे, खूप मस्त आहे मोदक बाप्पासाठी खूप खास आहे. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you. गणपती बाप्पा मोरया, खास गणपतीसाठी.